जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण आणि श्रीदेव झरेश्वर यांच्या चरणी वंदन करता आणि आजच्या या पत्रकार परिषदेत उपस्थित सगळ्या पत्रकारांका माझो नमस्कार. आजची ही पत्रकार परिषद घेवपाचो उद्देश तो म्हणजे सनातन संस्था गेली पंचवीस वर्सां गोंयांत काम करता आणि या सनातन संस्थेक पंचवीस वर्सां पूर्ण जाली. त्या निमित्तान सनातन संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हांचो त्र्याऐंशीवो जन्मोत्सव या निमित्तान संस्थेच्या वतीन गोंयांत एक भव्य असो सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आसा आणि या निमित्तान सगळी माहिती दिवपा खातीर आजची ही प्रेस कॉन्फरन्स हांगा आयोजीत केल्ली आसा. आयज म्हाज्या वांगडा म्हाज्या बाजूक बसले आसा श्री शांतादुर्गा देवस्थानचे प्रमुख सेवेकरी श्री प्रणव साधलेजी, त्यानंतर फोंडा येथील उद्योजक श्री जयंत मिरिंग मिरिंगकरजी, त्यानंतर प्रशासकीय सेवा अधिकारी I S S I S अधिकारी श्री अरुण देसाईजी, सनातन संस्थेचे प्रवक्ते श्री अभय वर्तकजी, त्यानंतर माजी निवडणूक आयुक्त श्री नारायण नावती सर आणि रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्य महाराजजी यांचे अनुयायी श्री अनिल नाईक हे सगळे उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी अभय वर्तक यांना विनंती करतो की त्यांनी आजची भूमिका आपल्या समोर प्रस्तुत करावी.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक या ठिकाणी सनातन संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघतोय की संपूर्ण जगभरच एका युद्धाच्या छायेमध्ये जात आहे. एकीकडे रशिया युक्रेन युद्ध संपत आहे, तिकडे इस्रायल आणि हमासमध्ये सुरूच आहे, अफगाणिस्तान अमेरिका संघर्ष सुरू आहे, भारत पाकिस्तान देखील संघर्ष त्याच्यात भर पडलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये संपूर्ण विश्व एका हिंसेच्या सावटाखाली असताना संपूर्ण जग सनातन धर्माकडे आकृष्ट होत आहे. कारण संपूर्ण जगाला जर शांतीचा संदेश किंवा शांती जर कोणी देऊ शकणार आहे तर ते सनातन धर्माकडे देऊ शकणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविकपणे विश्वाचे संपूर्ण डोळे आज भारताकडे लागलेले आहेत. कारण आपली जी प्राचीन संस्कृती आहे, आपला जो प्राचीन धर्म आहे, तर त्या धर्माकडे संपूर्ण जगभरातून लोक आकृष्ट होत आहेत. आणि या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाला जो गोव्यामध्ये सतरा, अठरा आणि एकोणीस मे रोजी होतोय, याला बावीस देशामधून तेराशे पेक्षा जास्ती विदेशातनं मंडळी येत आहेत. आणि ही सगळी मंडळी जरी जन्माने ख्रिश्चन असली तरी सुद्धा ती सनातन धर्माकडे आकृष्ट झालेली आहेत. आणि त्याच्या पाठीमागचं एकमात्र कारण आहे ते म्हणजे या धर्मामधून दिलेली त्यांना शांती असेल किंवा समाधान असेल, हे त्याच्या पाठीमागचं प्रामुख्याने कारण आहे.
आपल्या सर्व पत्रकार बंधूंना आम्ही विनंती करतोय की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. या कार्यक्रमाला भारतातल्या कानाकोपऱ्यातून मंडळी उपस्थित राहणार आहेत. भारतातल्या सर्व राज्यांमधून एकूण पंचवीस हजार पेक्षा विविध महनीय व्यक्ती, त्याचबरोबर हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी, विविध संप्रदायांची मंडळी आणि सनातनचे साधक असे पंचवीस हजार पेक्षा जास्ती लोक उपस्थित राहतील. गोवा राज्यामधून दररोज किमान पाच हजार पेक्षा जास्त मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. सकाळी दहा नऊ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमाची विविध अनेक वैशिष्ट्ये जी आहेत ती आमच्यापैकी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित मंडळी आपल्याला सगळ्यांना देतील. या कार्यक्रमाचं जे मुख्य औचित्य आहे ते म्हणजे सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हे त्यांचा त्र्याऐंशीवा जन्मदिवस हे मुख्य औचित्य आहे. एक जगत प्रसिद्ध संमोहन उपचार तज्ज्ञ म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये परमपूज्य डॉक्टर आठवले यांच्या कारकिर्दीमध्ये ऑस्ट्रेलिया ते अमेरिका त्यांचं प्रचंड मोठं असं नाव होतं. संमोहन उपचार याच्यामधलं त्यांचं संशोधन जगभरामध्ये गाजत होतं. एक जागतिक कीर्तीचे डॉक्टर, ते आज अध्यात्मामधले सर्वोच्च पातळीचे संत सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हा जीवन प्रवास त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उलगडणारा एक प्रदर्शनी देखील त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. एक डॉक्टर जेव्हा अध्यात्माकडे वळतो तेव्हा तो किती दैदिप्यमान कार्य करू शकतो त्याचं उदाहरण म्हणजे आज सनातन संस्था आहे. या सनातन संस्थेच्या माध्यमातून गुरुदेवांनी जगभरामधील करोडो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवलेलं आहे. आज ते गोव्याच्या बाहेर कुठेही जात नसले तरी जगभरातले लोक सनातनच्या आश्रमामध्ये साधना शिकण्यासाठी, अध्यात्मशास्त्र समजून घेण्यासाठी येत आहेत. कारण सनातन संस्थेने जागतिक स्तरावरती जर काही कार्य केलं असेल ते अध्यात्माचं शास्त्रीय भाषेमधलं विवेचन, अध्यात्माविषयीची अतिशय सोप्या भाषेमधली मांडणी हे सनातन संस्थेचं वैशिष्ट्य आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी आतापर्यंत तीनशे सहासष्ट अध्यात्मावरचे ग्रंथ लिहिलेले आहेत, ज्याच्या आतापर्यंत एक कोटी एकसष्ट लाख प्रती जगभरातल्या तेरा भाषांमधून प्रकाशित झालेल्या आहेत. आणि या संस्थेच्या माध्यमातून अध्यात्माचं विवेचन त्यांनी केलं आणि त्यांच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने हा Sanatan Rashtra Shankhnad Mahotsav संपन्न करण्यासाठी जगभरातील हिंदू मंडळी, विविध संप्रदायातली मंडळी या ठिकाणी येत आहेत आणि सनातन राष्ट्राचा उद्घोष करतायत. हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. आणि सनातन राष्ट्राकडे संपूर्ण विश्व आकर्षित होत आहे, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. आपण सर्वांनी या. आम्ही आज जशी प्रेस घेतलेली आहे तशाच आतापर्यंत सोळा प्रेस आम्ही विविध ठिकाणी भारतभरातल्या विविध ठिकाणी कर्नाटकमध्ये, उत्तर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घेतलेले आहे. अशीच प्रेस आम्ही चौदा तारखेला प्रत्यक्ष पटांगणावरती सकाळी अकरा वाजता घेणार आहोत आणि पटांगणामध्ये या अतिशय इन्फिनिटी ग्राउंड आहे, ते अतिशय विशाल ग्राउंड आहे. तर या ग्राउंडवरती तुम्हाला प्रत्यक्ष त्या कार्यक्रमाची माहिती सकाळी आम्ही अकरा वाजता देऊ आणि त्याचबरोबर त्या कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी आपलं आम्ही स्वागत करू, त्यातल्या विविध तपशिलांविषयी माहिती देऊ. या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी प्रेसला आवर्जून चौदा तारखेला उपस्थित राहा. या का याच्याच बरोबर हा कार्यक्रम जसं प्रत्यक्ष पंचवीस हजार लोक पाहणार आहेत, तसंच याचं ऑनलाईन प्रक्षेपण एबीपी माझा आणि टीव्ही नाईन आणि नॅशनल लेवलला सुदर्शन न्यूज याच्यावरती लाईव्ह त्यांच्यावरती डिजिटल माध्यमातून डिजिटल म्हणजे एबीपी माझा डिजिटल आणि टीव्ही नाईन डिजिटलवरती लाईव्ह उपलब्ध असणार आहे. मी आता विनंती करतो की या कार्यक्रमाचे अजून जे तपशील आहेत ते अन्य मान्यवरांनी द्यावेत.
त्यानंतर नावती सर आपल्यासोबत आहेत, त्या कार्यक्रमाची सविस्तर माहिती देतील.
सनातन राष्ट्र सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात जीवनगौरव पुरस्कार देण्याचाही यांचा मनोदय आहे. हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री असे पुरस्कार वितरण करण्यात येणार आहेत. सनातन धर्माच्या सेवेसाठी समर्पित होऊन विशेष कार्य करणारे हिंदूवीरांना हिंदू राष्ट्ररत्न हा जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. तुम्हाला माहित असेल की राम जन्मभूमी याचा जो खटला चालू चालू होता त्याच्यामध्ये हरिशंकर जैन सारखे व्यक्तिमत्व ज्याने आपल्या वयाचे आणि आरोग्याचे भान न ठेवता हा खटला अविरतपणे लढला आणि तो जिंकून दाखवला, अशा असे काही व्यक्तिमत्व आहेत ज्यांना आम्ही इथं सन्मानित करू इच्छितो. त्यानंतर हिंदू सॉरी सनातन धर्माच्या लढ लढ धर्मासाठी लढणारे धर्मरक्षक त्यांना सनातन धर्मश्री हा पुरस्कार वंदनीय संतांच्या हस्ते प्रदान करून त्यांचाही सन्मान करण्यात येणार आहे. माहित असेल की हिंदू सॉरी संस्कृत आणि ज्यांच्या घरी नांदते असे देवदत्त पाटील, विष्णू शंकर जैन आणि मेजर आर्या यांच्यासारख्या व्यक्तिमत्वांचाही इथं सन्मान होणार आहे.
यानंतर आम्ही अरुण देसाई सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं
साहजिकच या कार्यक्रमासाठी आपल्याला माहिती आहे पंचवीस हजार लोक अपेक्षित आहेत आणि अपेक्षित आता म्हणण्यापेक्षा मला वाटतं जवळजवळ बावीस ते तेवीस हजार लोकांचं कन्फर्मेशन झालेलं आहे, कारण त्याच्यासाठी प्री रजिस्ट्रेशन होतं आणि एकोणीस हजार काहीतरी हा परवाचा आकडा आहे, म्हणजे काल आणि आज त्याच्यात आता भर पडलेली असेल. आता एवढी लोक इथे येणार आणि इतके सगळे बाकीचे कार्यक्रम आहेत, तर त्याचबरोबर काहीतरी आपल्या सनातन संस्कृतीविषयी आणि जे काही अशी लोक आपल्या इतिहास इतिहासकालीन असं एक छान मोठं प्रदर्शन इथे होणार आहे. म्हणजे शिवकालीन शस्त्र ही इथे प्रदर्शनासाठी ठेवली जाते. मग त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी वापरलेली तलवार सुद्धा आणण्याचा आमचा मानस आहे. म्हणजे त्यासाठी कम्युनिकेशन सुरू आहे आणि सुरक्षेची व्यवस्था आहे, पत्रव्यवहारही झालेला आहे. प्रत्यक्षात येईल हे का नाही हे त्या दिवशी कळेल. तरी बाकीची शस्त्र जी आहेत ना ती साधारण सहाशे स्क्वेअर मीटरचा असं दालन असेल आणि त्या दालनामध्ये ही सगळी शस्त्र असतील. त्याच्यामध्ये सौंदेकर घराण्याची जी शस्त्र आहेत ती पण याच्यामध्ये असतील. मग शिवसंस्थान पुणे यांच्याकडे असलेली शिवाजी महाराजांनी वापरलेली चिलखतं त्यांचं पण ती पण असतील या शस्त्र संग्रहालयामध्ये. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांना जे साखळदंड ज्यामध्ये त्यांना बंदिस्त केलं होतं शेवटच्या ह्याच्यामध्ये, तर साखळदंड पण आपण तिथे प्रदर्शनासाठी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे अजून एक महत्वाची अशी जी वस्तू या प्रदर्शनामध्ये असणार आहे ती म्हणजे सोरटी सोमनाथचं एक हजार वर्षापूर्वीचं लिंग, जे मोहम्मद गझनीनी पूर्णपणे तोडून टाकलं होतं, पण त्याच वेळी त्याचा असा हे सांगितला जातो की हे कित्येक वर्षानंतर परत एकसंघ होईल आणि एक ते एकसंध झालेलं असं ते सोरटी सोमनाथचं एक हजार वर्षापूर्वीचं लिंग ही इथे प्रदर्शनासाठी आणलं जाईल. आणि याच्यासाठी श्री श्री रविशंकर यांनी खास म्हणजे यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. तर असं हे शस्त्र प्रदर्शन सहाशे चौरस मीटरमध्ये त्या ठिकाणी आपण दाखवणार आहोत.
यानंतर श्री मिरिंगकर सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. भव्य आणि दिव्य अशा या शंखनाद महोत्सवात आपल्याला अनेक गोष्टींचं दर्शन होणार आहे. त्याच्यात संतांच्या पादुकांचंही दर्शन या सोहळ्याच्या निमित्तानं सनातन संस्थेतर्फे आपणा सर्वांना होईल. त्याच्यात हा जो कार्यक्रम आहे तो परमपूज्य सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या वाढदिनाच्या निमित्तानं आहे आणि त्यांचे गुरु परमपूज्य भक्तराज महाराज तसेच सनातन संस्थेचे स्फूर्तिस्थान परमपूज्य रामानंद महाराज इंदूर, समर्थ रामदास स्वामी सज्जनगड येथील श्री श्रीधर स्वामी, श्री कफनीनाथ स्वामी, कानिफनाथ स्वामी, परमपूज्य टेंबे स्वामी, परमपूज्य गुळवणी महाराज, परमपूज्य गगनगिरी महाराज, परमपूज्य गोंदवलेकर महाराज, समर्थ शिष्य श्री कल्याण स्वामी, श्री साईबाबा शिर्डी, संत वेणाबाई मिरज, श्री सिद्धारूढ स्वामी हुबळी आदी पंधरा संतांच्या पावन पादुकांचे तसेच त्यांनी वापरलेले चैतन्यमय साहित्याचे दर्शन करण्याची अनुपम संधी या सर्व भक्तांना मिळणार आहे. तसेच समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना लिहिलेले पत्र आणि अन्य संतांनी काढलेली दुर्मिळ छाया संतांची काढलेली दुर्मिळ छायाचित्रे ही याची देहा याची डोळा पाहण्याची संधी सर्व भक्तांना लाभणार आहे आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सनातन संस्थेतर्फे आपल्याला विनंती आहे.
म्हणजे हा एकंदर सर्व भव्य असा महोत्सव आपल्याला लक्षात आला असेल. त्यामध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस तारीखला त्याच ठिकाणी एका विश्व कल्याणासाठी आणि सनातन धर्मियांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी महाधन्वंतरी यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर सध्या जी देशभरामध्ये तणावाची स्थिती आहे, भारत पाकिस्तान संदर्भात जे युद्धजन्य स्थिती निर्माण झाली होती, तर या युद्धजन्य स्थितीमध्ये भारताला विजय प्राप्त व्हावं यासाठी वीस ते बावीस मे म्हणजे वीस एकवीस बावीस या तीन दिवसामध्ये त्याच ठिकाणी शतचंडी यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर हे एक मोठं वैशिष्ट्य आणि हे तीन दिवस सगळ्यांसाठी खुलं आहे. सर्व गोमंतकीयांना आम्ही आवाहन करतो की या यज्ञाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. जे आता प्रदर्शन आपण सांगितलं तर हे प्रदर्शनही देखील हे तीन दिवस सर्वांसाठी खुलं आहे. या कार्यक्रमाचं निमंत्रण आपण सर्व विविध मान्यवरांना आपण दिलेलंच आहे. गोव्यातून आपले पीठाधीश्वर कुंडई येथील सद्गुरू पद्मश्री ब्रह्मेशानंद स्वामीजी यांना आम्ही निमंत्रित केलं आहे, उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर गोवा राज्याचे राज्यपाल, केरळ राज्याचे राज्यपाल, केंद्रीय ऊर्जा मंत्री, गोव्यातील विविध मंत्री, त्याचबरोबर विविध आमदार, विविध मंदिरांचे प्रतिनिधी, मुख्यमंत्री, त्याचबरोबर विविध संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत तर ते या संख्ये या कार्यक्रमामध्ये या महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जवळजवळ महाराष्ट्र, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या तिन्ही राज्यांचे मुख्यमंत्र्यांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं आहे. त्यामुळे ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्यामुळे खूप मोठा भव्य असा कार्यक्रम या आपल्या गोमंतक परशुरामाच्या भूमीमध्ये संपन्न होत आहे. त्यामुळे आपल्या गोवेकरांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊया आणि या कार्यक्रमाचा अधिकाधिक सर्वांनी लाभ करून घेऊया. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी विविध विविध जे मान्यवर आहेत तर ते व्ही I P असल्यामुळे आणि त्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी सर्वांना रजिस्ट्रेशन करून या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं आहे. आणि यासाठी त्या ठिकाणी प्रत्येकाचं I D card तपासूनच सर्वांची त्यामध्ये एंट्री असणार आहे. तर या दृष्टिकोनातून सर्वांनी याचा अधिकाधिक लाभ करून घ्यावा. या कार्यक्रमामध्ये श्री श्री रविशंकरजी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर पतंजली योगपीठाचे संस्थापक समर्थ योग योगऋषी रामदेव बाबा, अयोध्या येथील श्री राम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंद देवगिरी महाराज, त्याचबरोबर सनातन बोर्डचे प्रणेते पूज्य श्री देवकीनंदन ठाकूरजी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णू देवराय, उपमुख्यमंत्री विजय शर्माजी आणि तेलंगणाचे प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजा सिंग हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे खूप मोठं भव्य असं आयोजन आहे. आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की याला अधिकाधिक आपण सर्वांनी प्रसिद्धी द्यावी आणि या कार्यक्रमामध्ये सर्व गोमंतकीयांनी सहभागी व्हावं. नमस्कार. या संदर्भात आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता.
या कार्यक्रमाची तयारी कशी चालू आहे त्याचा व्हिडिओ आम्ही एका मिनिटाचा प्ले करतोय.
माईकच्या पुढे.
असू दे, होत नसेल.
एक गोष्ट आवर्जून तुम्ही त्याच्यामध्ये लिहावे की सगळ्यांनी प्री रजिस्ट्रेशन करावं, जेणेकरून स्पॉट रजिस्ट्रेशनला गर्दी होणार नाही आणि सगळ्यांचा प्रवेश जो आहे हा सुलभ होईल. प्री रजिस्ट्रेशनचे लिंक पण आहे, आपण शेअर केलेले.
आणि ह्या कार्यक्रमाची जी इन डिटेल माहिती आहे, आमचं एक या ठिकाणी आम्ही प्रेस नोट दिली आहे आपल्याला, त्याच्यामध्ये एक वेब पोर्टल आहे Sanatan Rashtra Shankhnad dot in. या वेब पोर्टलवरती पूर्ण कार्यक्रमाची तयारी कशी सुरू आहे, काय तपशील आहे, ते सगळे दिलेले आहे. होत नसेल तर राहू दे. नाही, असू दे. हं? ठीक.
अं, यामध्ये एक फक्त सर्वांना आवाहन आहे की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण कोणीही बॅग त्या ठिकाणी कार्यक्रमस्थळी बॅग आणण्यासाठी अनुमती नसणार आहे. तर पत्रकारांनी सुद्धा आपली बॅग आहे तर ती त्या ठिकाणी मुख्य जो आपलं चेकिंग पॉईंट आहे तर त्या ठिकाणी चेकिंग करून आत घेऊ शकतो. बाकी सर्व जे भाविक आहेत तर त्यांनी बॅग शक्यतो कॅरी करू नये.
पत्रकारांसाठी एक वेगळं मीडिया सेंटर आम्ही त्या ठिकाणी उभारलेलं आहे. तिथे आपल्याला लागणाऱ्या सुविधा आणि या आहेत त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. तसंच ज्यांना लाईव्ह करायची इच्छा आहे ज्या चॅनलला, तर त्यांना लाईव्ह लिंक देखील आम्ही अगोदर फक्त आम्हाला कल्पना दिली तर आम्ही लाईव्ह लिंकची अगोदरच व्यवस्था करून देऊ. आमच्या सोशल मीडिया टीम बरोबर तुम्हाला तसं टायअप करून देऊ आणि त्याचं प्रमोशनच्या साठी पण व्यवस्था करू. पण त्या दिवशी ट्विटर ट्रेंड अन्य देखील गोष्टी सुरू असणार आहेत, तर त्याच्यामध्ये आपली लिंक हायलाईट होऊ शकते.
मुख्य उद्घाटन कार्यक्रमाला
सतरा तारखेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री पण त्या दिवशी उपस्थित राहतील असा आमचा प्रयत्न सुरू आहे.
पत्रकारांसाठी तुम्ही ओळखपत्र देणार की आमचं ओळखपत्र?
मग वेगळा आपण देणार. पत्रकारांचं पण रजिस्ट्रेशन आम्ही ठेवलेलं आहे. आम्ही जर अगोदर ठेवलं तर आम्ही त्याप्रमाणे लिंक आणि हे रजिस्ट्रेशन तुमचं अगोदर करून देऊ. या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम संपला की आम्हाला तुमचं नाव, नंबर आणि हे सगळं द्या, तपशील आम्ही ते रजिस्ट्रेशन करून देऊ. म्हणजे तुम्हाला जेवढं प्री रजिस्ट्रेशन असेल ना तर तेवढी आपली गैरसोय होणार नाही. तुम्हाला डायरेक्ट ऍक्सेस आतमध्ये मिळू शकेल आणि इझिली हे मिळू शकेल.
ओळखीचं असेलच नाही.
हा हा आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये हा आताच करून देऊ, आता आताच.
आताच करणार.
हो, ठीक आहे. सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्यांचे आभार.
आणि तुमची I D carry करा तुम्ही, ते कॅरी करा. हा, ते बरं जातलं, म्हणजे ऍक्सेस प्रॉब्लेम नको पत्रकार म्हटलं.
आणि तुम्हाला अनेक इथे येणारे भारतभरातील अनेक मान्यवर मंडळी आहेत की ज्यांच्या बाईट्स तुम्हाला तिकडे उपलब्ध होऊ शकतात, त्यांच्याशी चर्चा करण्याची संधी मिळू शकते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जगभरातली आणि भारतातली विशेष करून ज्यांचं हिंदुत्वाच्या क्षेत्रातलं दैदिप्यमान कार्य आहे ती मंडळी सगळी या ठिकाणी येत आहेत, तर त्यांनाही भेटण्याची एक संधी उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर कसं आहे की हा मुळात कार्यक्रम सनातन संस्थेने जरी आयोजित केलेला असला तरी आम्ही सगळ्या संघटनांचा सहभाग याच्यामध्ये घेतलेला आहे, कारण सनातन राष्ट्राचा शंखनाद म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याच्या आयोजन समितीमध्ये किंवा पत्रकार परिषदांमध्ये तुम्ही बघितलं असेल की विविध हिंदुत्ववादी संघटनांची मंडळी एकत्रित आहेत, जशी गोव्यातली आहेत तशी भारतभरातली सगळी मंडळी एकत्रित येऊन कार्य करतात.
म्हणजे आता सध्या काय भारत पाकिस्तान सध्या सनातनी आहे ना, त्या पार्श्वभूमीवर एवढं मोठा महोत्सव करण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही?
हा नाही, निश्चितपणे काय हा नाही, परमिशन वगैरे या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यात येत आहेत.
परमिशन वगैरे खूप लोक जमणार आहे.
तणाव उभा राहिल्यामुळे विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या, पण काल बऱ्याच जणांचे ग्रीन सिग्नल आले की नाही आम्ही येतोय.
ओके.
ही व्यवस्था ही व्यवस्था वरची आहे.